नमस्कार. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित साधकाच्या अभ्यासाची रूपरेषा हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण साधकाच्या अभ्यासात येणारी विघ्ने भाग दोन याचा पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. विघ्न तिसरे, काम, क्रोध आणि द्वेष. काम, क्रोध आणि द्वेष हे एकाच जीवन ऊर्जेचे तीन प्रकार आहेत. त्यांना विकार असे म्हणतात. वि अधिक क्रू या धातूपासून विकार शब्द तयार होतो. विकार म्हणजे रूपांतर. व्यवहारामध्ये विकार म्हणजे शरीराचा रोग, मनोविकार, चित्तक्षोभ, दोष, मन बदलणे किंवा व्यग्रता हा अर्थ असू शकतो. अध्यात्मामध्ये विकार शब्द अस्वास्थ्य, क्षुब्ध मनोवृत्ती, काम, क्रोध, द्वेष यासाठी वापरतात. गीता तर ज्वर म्हणजे ताप या अर्थाने विकार शब्द वापरते. विगत ज्वर, जोपर्यंत काम, क्रोध आणि द्वेष साधकावर अंमल गाजवतात तोपर्यंत तो दुखणेकरी आहे, रोगाने पिडलेला आहे, त्याला अविद्येची बाधा आहे असे संत मानतात. साधकाच्या अंगी जोपर्यंत कामवासना पेटते, त्याचमध्ये क्रोधाचा आवेश होतो आणि त्याच्यामध्ये द्वेष भडकतो, तोपर्यंत तो आत्मदर्शनास योग्य नाही. या तीन विकारांचा जोर मोठा विलक्षण आहे. चांगल्या चांगल्या साधकांवर ते अशी झडप घालतात की त्या साधकाचे साधकपणच संपुष्टात येण्याचा प्रसंग येतो. या विकाराच्या बाबतीत एक चुकीचा घातक समज साधकाच्या मनात असू शकतो. तो असा की चांगली प्रगती केलेल्या साधकाच्या मनात कधीतरी कामवासना जागी होते, पण तो लगेच सावध होतो आणि नामस्मरणात मन गुंतवल्यामुळे किंवा इतर कर्म करण्याकडे लक्ष दिल्यामुळे कामवासनेची वृत्ती अगदी अल्प अल्प काळात अंतर्धान पावते. क्रोधाच्या आणि द्वेषाच्या बाबतीत असेच घडते. क्षुल्लक प्रसंगाने क्रोधाची वृत्ती उठते किंवा द्वेषाची भावना जागी होते. ती वृत्ती आणि ती भावना मनामध्ये पसरण्याच्या आधीच विरून जातात. कामवासनेची स्फूर्ती काय किंवा क्रोधाची वृत्ती काय किंवा द्वेषाची भावना काय, दिवसातून, आठवड्यातून किंवा महिन्यातून केव्हा तरी साधकाच्या अंतरी येतात आणि लगेच जातात. त्यावरून साधकाचा असा समज होतो की आपण या विकारापासून सुटलेले आहोत. हा समज नसून मोठा गैरसमज आहे. काम, क्रोध आणि द्वेष हे विकार साधकाच्या खालच्या मनात दबून बसलेले असतात. संधी मिळाली की ते या ना त्या रूपाने बाहेर येतात. म्हणून त्यांच्याबद्दल साधकाने अतिशय सावधानता बाळगावी. काम, क्रोध आणि द्वेष या तीनही विकारांना मी देहच आहे हा अहंकार जीवन पुरवतो. कामवासना जागी होऊन शरीराला व्यापते तेव्हा रक्ताचा वेग वाढतो, रक्तदाब वाढतो, श्वास जलद चालतो, घाम सुद्धा येतो. क्रोधाचा आवेश झाला की शरीराचे तापमान वाढते, रक्तदाब वाढतो, शरीर व डोके गरम होते, हृदय धडधडते, क्वचित माणूस बेशुद्ध होतो. द्वेषाला तर आगच म्हणतात. द्वेष पेटला तर माणसाला झोप देखील येत नाही.
मन अति अस्वस्थ राहते. कामवासना तृप्त करण्यामध्ये देहाचा समग्रपणे उपयोग केला जातो, त्यामुळे क्षणभर परमानंद मिळतो, परंतु त्यामुळेच माणसाचे मन अतिशय स्थूल बनून देहातून सुख घेते. कामवासनेच्या अधीन असणारा माणूस अतिशय बहिर्मुख होतो, अर्थात तो आत्मदर्शनापासून दूर जातो. कामवासना जागी झाली म्हणजे साधकाचा विवेक शून्य डिग्रीवर घसरतो. ती अनिर्बंध झाली तर साधक पशुहून हीन होतो. ती क्षीण झाली तर इतर वासना आपोआप क्षीण होतात. तिचे अवास्तव दमन केले तर अनेक विकृत रूपे घेऊन ती बाहेर पडते. कामवासना एक सर्जनशील ऊर्जा आहे. ती आत्मस्वरूपाकडे वळवली तर विशुद्ध प्रेमाचा आविष्कार होऊन जीवन रसाने भरून जाते. अभ्यास करताना साधकाला डोळ्यात तेल घालून कामवासनेला स्वाधीन ठेवावे लागते. क्रोधाचा आविर्भाव देखील समग्र देहाला व्यापतो. अहंकाराला धक्का लागला किंवा वासना तृप्तीच्या क्रियेमध्ये अडथळा आला की मनामध्ये जी खळबळ निर्माण होते तिला क्रोध म्हणतात. मनाची शांती आणि मनाचे समत्व या दोन गोष्टी साधकाच्या मनस्थितीचा स्थायी भाव असायला पाहिजे. क्रोध आला की त्याचे सबंध मन व्यापले जाते आणि ते इतके खवळते की साधक अंतरीची शांती आणि अंतरीचे समत्व दोन्ही संपूर्ण हरवून बसतो. साधकाचे मन शक्ती गमावल्यामुळे अशक्त बनते, म्हणून त्यास पूर्वपदावर आणण्यास साधकाला पुन्हा साधनाचे कष्ट करावे लागतात. साधकाच्या अभ्यासाच्या दृष्टीने कामवासनेहून क्रोधाचा प्रहार अधिक बलवान व सूक्ष्माचे अधिक नुकसान करणार आहे. मन क्रोधाने व्यापणे म्हणजे साधकपणाचा तात्पुरता मृत्यूच होय. क्रोध आला की काहीतरी विध्वंसक कृती किंवा विचार केल्यावाचून तो शांत होत नाही. क्रोध येऊन गेला की मनाला व्यग्रता येते, म्हणजे एकाग्र होण्याची मनाची शक्ती एकदम क्षीण होते. कामवासनेच्या तृप्तीला स्थल, काल व परिस्थिती याचे बंधन असते, परंतु क्रोधाला ते असत नाही. क्रोध साधकावर केव्हाही व कोठेही प्रहार करतो. शरीर थकले की कामवासना भोगण्याची क्षमता लटकी पडते, पण क्रोधाला ती अडचण येत नाही. साधक मृत्यूशय्येवर असताना देखील क्रोधाने व्यापला जाऊ शकतो. असा हा भयंकर शत्रू जिंकण्यास ईश्वराचे सतत स्मरण आणि लीनतेचा अभ्यास हे रामबाण उपाय आहेत. नामस्मरणाने मन आत्मसन्मुख होते आणि लीनतेने अहंकार निष्प्राण होतो. मग क्रोधाला वाव कसा राहील? द्वेष म्हणजे एखाद्या वस्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल अत्यंत नावड असणे. द्वेष ही भावना असून ती प्रेमाच्या बरोबर उलट असते. द्वेषामध्ये एक शक्ती आहे. माणूस ज्याचा द्वेष करतो त्याचे सहज सतत चिंतन करतो. निंदा आणि स्पर्धा ही द्वेष निर्माण होण्याची दोन प्रधान कारणे आहेत. जो कोणी साधकाची निंदा करतो त्याच्याबद्दल साधकाच्या मनात द्वेष उत्पन्न होतो.
किंवा ज्या व्यक्तीशी स्पर्धा असते तिला आपल्याहून अधिक यश आले की तिच्याबद्दल मनात द्वेष उत्पन्न होतो. द्वेष सकारण अथवा अकारण असू शकतो. द्वेषाच्या भावनेमध्ये एवढी जबर मानसिक शक्ती असते की अखंड चिंतनामध्ये तिचे पर्यवसान घडून येते. आपल्याकडे रावणाचे उदाहरण प्रसिद्ध आहे. द्वेषाची शक्ती मनाला रात्रंदिवस नकारात्मक चिंतनात गुंतवून ठेवते. साधकाला त्या शक्तीचे रूपांतर करायचे असते. चिंतनाचा विषय तेवढा बदलायचा असतो. विषय बदलण्याची युक्ती सद्गुरूपाशी शिकायला मिळते. चौथे विघ्न, क्षुद्र सिद्धी. सिद्धी हा संस्कृत शब्द असून दैवी शक्ती, अपूर्व सामर्थ्य, तपश्चर्येचे फल असा त्याचा अर्थ आहे. साधकाचा आज ना उद्या सिद्धीशी संबंध येतो. साधक आत्मदर्शनाचा अभ्यास करू लागला म्हणजे त्याचे अंतरंग आणि बहिरंग दोन्ही शुद्ध व पवित्र होऊ लागतात. त्यांचे पूर्ण शुद्धीकरण झाले की साधकाला आत्मदर्शन घडते. आत्मदर्शन झाले की त्याचे मन, त्याचा प्राण आणि त्याचे शरीर दिव्य बनतात. दिव्य बनण्याची क्रिया आरंभ पावली म्हणजे प्रथम शरीरातील पंचमहाभूतांवर स्वामित्व येते, नंतर प्राणावर स्वामित्व येते आणि अखेर मनावर संपूर्ण ताबा येतो. येथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवावा. माणसाचा देह जसा विश्वव्यापी पंचमहाभूतांचा अल्प अंश आहे, तसाच त्याचा प्राण विश्वामध्ये पसरलेल्या जीवन ऊर्जेचा अल्प अंश आहे. त्याचप्रमाणे माणसाचे मन विश्वव्यापी विश्वमनाचा अल्प अंश आहे. साधकाचा अभ्यास बरोबर चालला तर त्याच्या मन, प्राण, शरीर या तिन्हींमध्ये समग्रतेचा व्यापकपणा, विशालपणा किंवा विराटपणा येऊ लागतो. त्याचा दृश्य परिणाम म्हणजे साधकाला पंचमहाभूते वश होतात, जीवनाच्या क्रिया बदलता येतात आणि मनाच्या शक्ती बेसुमार वर्धमान होतात. त्यांना सिद्धी असे म्हणतात. काही सिद्धी साध्या असतात. त्यांची नावे स्पर्शाने शरीर दुःख करणे, स्पर्शाने रोग बरा करणे, दूरचे दिसणे, दूरचे ऐकू येणे, मृत माणसाचे दर्शन होणे, दुसऱ्याच्या मनातील ओळखणे, माणसाचे भविष्य जाणणे, हातून ग्रंथ लिहवला जाणे, वाचासिद्धी येणे, विभूती किंवा फुले हातातून काढणे, प्रकाश दर्शन होणे, दिव्य नाद ऐकू येणे, वस्तूचे रूप बदलता येणे, पाण्यामध्ये बुडून बसणे इत्यादी क्षुद्र सिद्धी आहेत. काही सात्विक साधकांना स्वप्नामध्ये संतांचे दर्शन होते व त्यांच्याशी संभाषण होते. काही साधकांमध्ये त्यांच्या गुरुचा आवेश होतो. या सर्व गोष्टी खऱ्या आहेत, पण साधकाचा विवेक जर स्वच्छ नसेल तर त्याचे वैराग्य कच्चे राहते. मग प्राप्त झालेल्या सिद्धीचा लगेच तो वापर करू लागतो. त्यामुळे अनेक स्त्री पुरुष त्याच्या नादी लागतात. लोकांची ये-जा वाढली की साधक आपला नित्याचा अभ्यास मनासारखा करू शकत नाही. शिवाय ज्या शक्तीमुळे त्याला सिद्धी प्राप्त झालेली असते ती शक्ती हळूहळू नकळत क्षीण होते. काही दिवसांनी शक्तीचा झरा आटतो आणि सिद्धी अंतर्धान पावते. त्या अवस्थेमध्ये साधक अतिशय दीन होतो.
सिद्धी प्राप्त झाली असता तिच्या येण्यामध्ये सद्गुरूचे सामर्थ्य पाहण्याची युक्ती साधली तर सिद्धी येऊन देखील अभ्यासात विघ्न येणार नाही. भाग चौथा, सद्गुरूचे मार्गदर्शन. पंधरा. आत्मदर्शनासाठी अभ्यास करणाऱ्या साधकाचे मन प्रथम बहिर्मुख असते. बहिर्मुखपणाची दोन मुख्य लक्षणे आहेत. मनाला इंद्रियातून बाहेर धावण्याची सवय असणे हे पहिले लक्षण आहे. तेही बरोबर आहे, कारण मागील अनेक जन्म आणि या जन्मातील काही काळ साधकाने बाहेरच्या संसारात म्हणजे दृश्याच्या समुदायात घालवलेला असतो. बहिर्मुख जीवनात साधक कधीच एकटा असत नाही हे दुसरे लक्षण आहे. वास्तविक माणूस एकटा जन्मास येतो आणि एकटा जग सोडून जातो, पण संसारामध्ये गुंतल्यामुळे त्याला दुकटेपणाची इतकी घट्ट सवय होते की त्यामुळे त्याला एकटेपणाचे भय वाटते. साधकाला अंतर्मुख व्हावे लागते. अंतर्मुख जीवनात तो आपल्यापुरता म्हणजे एकटाच असतो. त्या एकटेपणात चैन पडण्याची सवय त्याला करावी लागते. इतकेच नव्हे तर आतमध्ये रमण्याचा अभ्यास करावा लागतो. अभ्यासात येणारी बाहेरील विघ्ने जिंकण्यासाठी लागणारे उपाय निराळे असतात. आतील विघ्ने जिंकण्यासाठी ते उपाय कामास येत नाहीत. त्याचे कारण असे की अभ्यास सुरू झाल्यानंतर साधकाच्या आतमध्ये एक विभाजन निर्माण होते. त्या विभाजनामध्ये एकीकडे साधकाचा मी असतो, पण दुसरीकडे संशय, काळजी, भीती, असुरक्षितपणा, कर्तेपणाचा अभिमान, कामवासना, पैशाचे प्रेम, लौकिकाची हौस, क्रोध आणि द्वेष हे विरोधक उभे असतात. आत्तापर्यंत पोचलेले हे विरोधक विवेकाचे ऐकत नाहीत. त्यांच्या विरोधातून आतमध्ये एक संघर्ष सुरू होतो. साधकाला बाहेरचा संघर्ष परिचित असतो, त्याला तो पाहता येतो, पण आतील संघर्ष अपरिचित असल्यामुळे तो पाहण्यास लागणारी दृष्टी त्याच्याजवळ नसते. तसेच आतमध्ये चालणारा धुमाकूळ समजून घेण्यास तो बाहेर लागू पडणारी भाषा व संकल्पना यांचा उपयोग करतो. त्यामुळे आतील वस्तुस्थितीवर हवा तसा प्रकाश पडत नाही. याचा परिणाम असा होतो की अभ्यासाचा आरंभ होऊन काळ गेला तरी साधक आतमध्ये स्थिर होत नाही. या अभ्यासाच्या बाबतीत आणखी एक गोष्ट ध्यानात ठेवणे आवश्यक आहे. साधक ज्या जगात जीवन जगतो त्या बाहेरच्या जगामध्ये सतत चालणारे संघर्ष, लहान मोठी युद्धे, सामाजिक उत्पात, राजकीय उलथापालथी, आर्थिक समस्या, नैसर्गिक आपत्ती, प्रापंचिक अडचणी आणि दैनंदिन व्यवहार यांना कोणी थांबवू शकत नाही. पण अभ्यासाच्या वेळी बाहेरील गोष्टी बाहेरच ठेवण्यास साधकाला प्रयत्नपूर्वक शिकावे लागते. त्या गोष्टी सावधानतेने इंद्रियांच्या दारातच थोपवून धराव्या लागतात.
त्यासाठी मनाला अनुशासनाची गरज लागते. आणखी एका कामासाठी अनुशासन पाळावे लागते. ते काम असे की बाहेरचे दृश्य ग्रहण करणारे मन दृश्यासारखे स्थूल बनून जाते. साधकाच्या आतमधील सूक्ष्म तरंगांना आणि हालचालींना यथार्थ रीतीने ग्रहण करण्यास ते मन मोठे सूक्ष्म व नाजूक व्हावे लागते. नाजूक म्हणजे संवेदनाशील बनावे लागते. मन तसे होण्यास पुन्हा अनुशासनाचीच गरज असते. म्हणून आत्मदर्शनासाठी अभ्यास करणाऱ्या साधकाच्या जीवनात अशी एक अवस्था येते की आपल्या अभ्यासाला कोणीतरी मार्गदर्शक हवा. आपल्याला अनुशासनाची रूपरेषा घालून देणारी कोणीतरी आत्मज्ञानी, ज्येष्ठ, श्रेष्ठ व्यक्ती पाहिजे असे साधकाला अगदी आतून वाटते. साधकाला आजपर्यंत अज्ञात असलेला स्वतःमध्ये उतरण्याचा मार्ग जो दाखवतो त्यास सद्गुरू असे म्हणतात. सद्गुरूला दुहेरी महत्त्व असते. सद्गुरू स्वतःमध्ये उतरण्याचा नुसता मार्ग दाखवून स्वस्थ बसत नाही, तर त्यावर चालण्यास आरंभ केल्यावर आतमध्ये ज्या चुका होतात त्या दुरुस्त करण्याचे काम तो करतो. इतकेच नव्हे तर साधक आपल्या ध्येयापर्यंत पोचतो तो त्याच्या आगेमागे राहून साधकाला सांभाळतो. म्हणून मार्गदर्शक सद्गुरू एकदा भेटला व त्याने स्वीकार केला म्हणजे साधकाला आत्मज्ञानाचा अभ्यास करणे फार सोपे जाते. येथे अभ्यासाला लागणारी एक अट साधकाने विसरता कामा नये. साधक लौकिकदृष्ट्या कितीही हुशार बहुश्रुत असला तरी त्याला प्रथम सद्गुरूच्या शब्दांवर श्रद्धा ठेवून अभ्यास करावा लागतो. साधक जसजसा अभ्यासामध्ये स्थिरावतो तसतसे त्याचे मन सूक्ष्म बनत जाते. त्याच्या श्रद्धेला जिवंतपणा येऊ लागतो. मग त्याला आत उतरणे म्हणजे काय हे बरोबर कळायला लागते. साधक आत उतरायला शिकला की त्याला सद्गुरूच्या शब्दांची प्रचिती येते. या प्रचितीमध्ये सद्गुरूचे अस्तित्व अतींद्रियपणे पाहायला मिळते. साधकाला अंतर्मुख व्हायला शिकवणारा सद्गुरू कसा असतो याचे कुतूहल वाटणे साहजिक आहे. सद्गुरू हा अखेर आत्मदर्शन झालेला माणूसच असतो. बाहेरून बहुधा तो शांत, स्तब्ध व अनासक्त असतो, पण त्याचे अंतःकरण करुणेने भरून वाहते. त्याला दिव्यदृष्टी असल्यामुळे त्याच्या नजरेमध्ये काहीतरी विशेषपण आहे हे लक्षात येते. त्याच्याकडे येणाऱ्या माणसाचे अंतरंग त्याला दिसते. त्याच्याभोवती मनाला समाधान देणारे, अस्वस्थ मन शांत करणारे, मनाला निर्भय करणारे एक शीतल वातावरण असते. शरीराच्या दृष्टीने पाहिले तर तो इतर माणसांसारखा माणूस दिसतो, पण तो नुसता माणूस असत नाही. तो माणूस आणि ईश्वर याचे एक मनोहर मिश्रण असतो. त्याला अज्ञात असे काही उरत नाही, पण त्याच्या ज्ञानाची आणि सामर्थ्याची कल्पना येण्यास श्रद्धेने त्याचा सहवास घडावा लागतो. सद्गुरूच्या केवळ नजरेने, स्पर्शाने, प्रसादाने, त्याने दिलेल्या नामाने किंवा त्याने केलेल्या विचार संक्रमणाने साधकाचे अंतरंग नकळत रूपांतरित होण्याच्या मार्गास लागते.
अशा गुरुची भेट झाल्यानंतर योग्य प्रसंग पाहून तो साधकाचा शिष्य म्हणून स्वीकार करतो. स्वीकार करण्याला दीक्षा, अनुग्रह अथवा कृपा म्हणतात. शिष्याला दीक्षा देणे म्हणजे मोठी जबाबदारी स्वीकारणे होय. शिष्याच्या गत आयुष्यातील पापपुण्याची जबाबदारी सद्गुरू घेतो यात नवल नाही, पण शिष्याला आत्मदर्शन होईपर्यंत त्याचे भविष्यकालीन जीवन सद्गुरू आपल्या सत्तेखाली घेतो. यामध्ये सद्गुरूचे खरे थोरपण सापडते. उरलेल्या या आयुष्यामध्ये आणि नंतर येणाऱ्या जन्मामध्ये शिष्याला आत्म्याची विस्मृती होणार नाही हे सद्गुरूच्या कृपेचे लक्षण आहे. ती स्मृती जिवंत राहण्यास शक्ती लागते, तेवढी आध्यात्मिक शक्ती दीक्षा देताना सद्गुरू शिष्याच्या अंतरी स्थापित करतो. सद्गुरूने साधकाच्या अभ्यासाला जे आध्यात्मिक वळण दिलेले असते त्याचे प्रधान लक्षण पुढील प्रमाणे आहे. साधकाचे अंतिम ध्येय जे आत्मदर्शन ते आरंभापासून सूक्ष्म रूपाने त्याच्या अभ्यासात ओवण्याची व्यवस्था सद्गुरू करतो. आरंभी ते ध्येय सुप्त व गुप्त असते, त्याची खंडित जाणीव असते, पण प्रथम अभ्यासामध्ये ती जाणीव अखंड टिकू लागते. नंतर अभ्यासच जागेपणाला व्यापू लागतो, अर्थात आत्मस्मृती जागेपणी अखंड टिकते. मग पुढच्या दोन अवस्थामध्ये म्हणजे स्वप्न आणि गाढझोप यामध्ये ती आपोआप झिरपते. यासच अखंड स्वस्वरूप अनुसंधान म्हणतात. अनुसंधानाची ही स्थिती साधली की साधकाच्या अभ्यासाची सीमा गाठली असे निश्चित समजावे. त्या पातळीवर साधकाच्या अभ्यासाचा दृश्याशी संबंध तुटतो, तेथे साधक शरणागतीच्या दाराशी येतो. सोळा. गुरु शिष्य संबंध. मानवी जीवनामध्ये पुढील पाच संबंध सार्वत्रिक आहेत. एक, आई बाप आणि मूल. दोन, मित्र आणि मित्र. तीन, पती आणि पत्नी. चार, स्वामी आणि दास. आणि पाच, गुरु आणि शिष्य. या पाच संबंधांपैकी गुरु आणि शिष्य यांचा संबंध आत्मदर्शनाचा अभ्यास करणाऱ्या साधकासाठी सर्वोत्तम मानला आहे. लौकिक जीवनामध्ये गुरु शिष्य संबंध सांसारिक पातळीवर स्थिर होतो. गुरुजवळ एखादी लौकिक विद्या किंवा कला असते, ती शिकण्यासाठी शिष्य त्या गुरुकडे जातो. गुरु कितीही मोठा विद्यावंत अथवा कलावंत असला तरी अखेरपर्यंत तो कमी अथवा जास्त स्वार्थी माणूसच राहतो. अध्यात्मशास्त्रामध्ये गुरु शिष्य संबंधाचे स्वरूपच बदलते. तो संबंध संसारातील राहत नाही, तेथे गुरु सद्गुरू होतो. गुरु लौकिक विद्या शिकवतो तर सद्गुरू आत्मविद्या शिकवतो. सद्गुरू आत्मविद्या शिकवतो म्हणजे काय करतो ते पहा. शिष्याला दृश्य खरे वाटते, त्यामुळे दृश्यात बदल घडवून आणणारे कर्म खरे वाटते. कर्म खरे वाटते तोपर्यंत कर्माचे फल हवेसे वाटते आणि कर्तेपणाचा अभिमान असतो. त्यामुळे कर्म केल्या वाचून चैन पडत नाही. कर्म करण्यासाठी साधकाला बहिर्मुख व्हावे लागते. बहिर्मुखपणा म्हणजे प्रवृत्ती. प्रवृत्ती निवृत्तीमध्ये विलीन होईपर्यंत आत्मदर्शन शक्य होत नाही.
म्हणून शिष्याच्या क्रियाशक्तीला संपूर्णपणे आत्म्याकडे वळवून शिष्याला कर्माच्या कचाट्यातून मोकळा करण्याचे कठीण काम सद्गुरू करतो. त्यामुळे शिष्याचे प्रत्येक कर्म यथासांग घडून ते आत्मार्पण होते. आत्मविद्येला आणखी एक अंग आहे. शिष्याचे ध्येय बदलून तो आत्मदर्शन हवे असे म्हणू लागतो. मला आत्मदर्शन हवे असे म्हणणे ही वासनाच आहे. तिला शुभ वासना म्हणतात. वासनेची शक्ती तिला प्रेरणा देणाऱ्या भावनेवर अवलंबून असते. आरंभी शिष्याची वासना दृश्याला चिकटलेली असते. त्या वासनेला सद्गुरू दृश्याच्या पकडीमधून सोडवतो आणि तिला आत्म्याकडे गतिमान करतो. वासना आत्म्याकडे वळली की वासनेच्या आश्रित असलेली भावना स्वाभाविकपणे आत्मसन्मुख होते. मग आत्मसन्मुख झालेल्या भावनेचे रूपांतर होते. ती आत्मदर्शनाची तळमळ बनते. तळमळ वाढवण्याचे काम सद्गुरू करतो. तळमळ वाढता वाढता असह्य झाली की आत्मदर्शन घडते. येथे एक गोष्ट सांगणे आवश्यक आहे. शिष्याचा भावनेचा उत्कर्ष होत असता त्याची विवेकशक्ती जागी ठेवण्याची काळजी सद्गुरू घेतो. विवेक जागा ठेवल्याने शिष्याचे अंतःकरण सतत आत्मविचारात राहते. ही भावना शिगेला पोचली की विचार प्रक्रिया थंडावते आणि विचारशून्य अवस्था आली की आत्मदर्शन होते. सद्गुरू शिष्याला सारखे शिकवत असतात, परंतु सद्गुरूची शिकवण्याची पद्धती देखील आत्म्यासारखीच अलौकिक असते. सद्गुरूचे दैनंदिन वागणे असे असते की त्याच्या प्रत्येक कृतीतून शिष्याला स्वरूपानुसंधानाच्या सूचना मिळतात. म्हणजे सद्गुरूचे बोलणे चालणे, उठणे बसणे, खाणे पिणे, पाहणे ऐकणे, हाताने काम करणे, संवाद करणे, त्याचे आजारपण सोसणे, निंदकाशी त्याचे वागणे, त्याचे पैसा वापरणे, त्याचे मुलाबाळात राहणे व त्याची कार्ये करणे, घरातील विवाहासारख्या मंगलप्रसंगात आणि मृत्यूसारख्या अमंगल प्रसंगात त्याचे सहज वागणे, इतकेच नव्हे तर स्वतःच्या अंतःकाळी त्याच्या नुसते जवळ असणे, यामधून शिष्याला आत्मस्वरूपाचे अनुसंधान अखंड टिकवण्याची दिव्य कला प्रत्यक्ष शिकायला मिळते. सद्गुरू कधीही आग्रही असत नाही, कारण आग्रह मीपणाचे व्यक्त लक्षण आहे आणि त्याच्यापाशी मीपणा नसतो, म्हणूनच तो सद्गुरू पदाला पोचलेला असतो. सद्गुरूच्या अंगचे गुरुत्व स्वाभाविकच असते. त्याच्या ठिकाणी विलसणाऱ्या आत्मज्ञानामध्ये ते अंगभूत असते. म्हणून सद्गुरूच्या बाजूने गुरु शिष्य संबंध कमालीचा सहज, अकृत्रिम आणि आपलेपणाने ओतप्रोत असतो. पण शिष्याच्या बाजूने तो तसा नसतो. तर तसा होण्यास शिष्य सद्गुरूला समर्पण व्हावा लागतो. सम्यक अधिक अर्पण मिळून समर्पण शब्द तयार होतो. सम्यच सम्यक म्हणजे चांगल्या प्रकारे, खरे, रम्य आणि अर्पण म्हणजे देणे. समर्पण म्हणजे मनापासून वाहणे, देऊन टाकणे. समर्पणाचे दोन प्रकार आहेत. वस्तू किंवा व्यक्ती देऊन टाकणे, वाहणे हा एक प्रकार आणि स्वतःला देऊन टाकणे किंवा स्वतः स्वतःला वाहणे हा दुसरा प्रकार.
पहिल्या प्रकाराला समर्पण करणे म्हणतात, पण दुसऱ्या प्रकाराला समर्पण होणे म्हणतात. समर्पण होण्यामध्ये प्रचंड सामर्थ्य वास करते. कोणी माणूस जेव्हा एखाद्या व्यक्तीला समर्पण होऊन जातो तेव्हा त्या माणसापुरती ती व्यक्ती दिव्य बनते. श्री तुकाराम महाराजांसारखा किंवा मीराबाईंसारखा कोणी भक्त एखाद्या मूर्तीला समर्पण झाला तर त्या मूर्तीमध्ये दिव्यपणा प्रकट होतो, त्या मूर्तीमध्ये मानुषभाव प्रकट होतात. समर्पणाचा परिणाम कसा होतो ते पहा. प्रत्येक वस्तूला व व्यक्तीला दृश्य आणि अदृश्य अशी दोन अंगे असतात. दृश्य अंग स्थूल व इंद्रिय गोचर असते, अदृश्य अंग सूक्ष्म असते आणि ते दृश्य अंगाला धारण करते. दृश्यांगाला स्थलकालाच्या सीमा असतात, सूक्ष्मांगाला त्या नसतात. कोणी भक्त जेव्हा एखाद्या मूर्तीला अथवा व्यक्तीला समर्पण होतो तेव्हा तो मूर्तीच्या व व्यक्तीच्या दृश्यांगाला भेदून सूक्ष्मांगापर्यंत पोचतो. या पोचण्याला दिव्यदृष्टी म्हणतात. एखाद्या पाषाण मूर्तीला समर्पण झाले तर तिच्या मागचे सूक्ष्म चैतन्य प्रत्यक्ष अनुभवास येते. एकदा दृश्याला भेदून पलीकडे जाण्याची दिव्यदृष्टी आली की मग सर्व दृश्यांच्या मागे विलसणारे आत्मचैतन्य अनुभवास येण्यास अडचण पडत नाही. समर्पण म्हणजे समग्र अर्पण. समग्र अर्पण म्हणजे काहीही शिल्लक न ठेवता सर्व सगट सर्व वाहून टाकणे. सद्गुरूला आत्मसमर्पण होऊन जाणे ही आत्मदर्शन होण्याची गुरुकिल्ली आहे. खरे सांगायचे तर सद्गुरूपाशी आत्मसमर्पण, विद्येशिवाय अन्य काही विद्या नसते. आपला सद्गुरू त्याच्या सद्गुरूला समर्पण होऊन जातो. त्या समर्पणाने तो सद्गुरूशी तदाकार होऊन स्वतः गुरुपदाला पोचतो. म्हणून समर्पण कसे होऊन जावे हे शिकण्यासाठी साधकाने सद्गुरूचा पुष्कळ सहवास करावा. ज्या शिष्याला म्हणजे साधकाला समर्पण होणे साधते त्याला आत्मदर्शन होण्यासाठी दुसरे काही करण्याची आवश्यकता उरत नाही. पण शिष्य म्हणून सद्गुरूकडे जाणाऱ्या साधकांची आकुंचित असणारी स्थूल मानवी दृष्टी समर्पणाच्या आड येते. साधकाला असे वाटते की सद्गुरू आपल्यासारखाच माणूस आहे, तो आपल्यासारखाच जन्माला आलेला असून तसाच लहानाचा मोठा झाला, आपल्यासारखाच तो खातो पितो निसतो उठतो आजारी पडतो व औषध पाणी करून बरा होतो. या दृष्टीने सद्गुरूकडे पाहिले तर शिष्याची अविद्या त्याला फसवते. सद्गुरू दृश्यपणे माणूस दिसला तरी तो माणूसपणाच्या क्षुद्र मर्यादा ओलांडून पलीकडे गेलेला असतो. तो मनाने विश्वा एवढा विशाल असतो. शिष्याला सद्गुरूच्या विराटपणाची कल्पना नसल्याने व त्याला माणूस म्हणून मानल्याने सद्गुरूचा सहवास लाभूनही व्हावा तितका फायदा होत नाही. सद्गुरूला समर्पण होऊन जाणे या कारणाने कठीण जाते. मग पाषाण मूर्तीला समर्पण होणे आणखीनच कठीण जाते हे सांगायलाच नको. साधकाने सद्गुरूवर मनापासून प्रेम करावे. प्रेम करावे म्हणजे त्याला खरे आपले मानावे. त्याला खरे आपले मानले तर तो आपल्या आत उतरतो व आपल्याला समरस करून टाकतो. सद्गुरू एकदा जीवाशी जडला म्हणजे त्याची प्रत्येक क्रिया सद्गुरूच्या साक्षीपणाने घडते. त्यात अभ्यासाचा परमोत्कर्ष आहे.
सतरा. समर्पणाच्या तीन पायऱ्या. सद्गुरू भेटल्यानंतर साधकाने त्याच्याशी प्रेमाने समरस होऊन जावे. पण हे म्हणत असता समरस होणे म्हणजे काय हे समजून घेणे आवश्यक आहे. सम म्हणजे तुल्य, सारखा, स्फुरण रूपाने, आनंद रूपाने अथवा मनोवृत्तीने सारखा. रस म्हणजे प्रीती. रस ही मनाची अथवा अंतःकरणाची एक मृदू अवस्था आहे. ती भावनाप्रधान असून रंजन रूप म्हणजे जीवाला सुखवणारी असते. जीव त्या अवस्थेत रमतो. आत्म्याबद्दल बोलताना रसो वै सह असे श्रुती म्हणते. आत्मा रसस्वभाव आहे, सर्व रसात्मक आहे, सर्व रसांचा समूह आहे. सद्गुरूशी समरस होणे म्हणजे तो ज्या आत्मरसामध्ये विरघळलेला असतो त्याच रसामध्ये साधकाने विरघळून जावे. सद्गुरू भेटण्याच्या आधी साधकाला दृश्याचे प्रेम असते. ते प्रेम असते म्हणून इंद्रियांना सुख देणाऱ्या वस्तू व व्यक्ती यांच्यासाठी त्याचे चित्त विरघळते. असे द्रवित झालेले चित्त त्या व्यक्तींशी कमी जास्त तदाकार होते. त्या तदाकारपणामध्ये क्षणभर रसाचा म्हणजे आनंदाचा अनुभव येतो, पण ती व्यक्ती अपूर्ण, अनित्य व अस्थिर असते, म्हणून तिच्याशी कायम तदाकारता होऊ शकत नाही. त्यामुळे रसाचा अभाव होतो. रसाचा अभाव झाला की जीव दुसरी व्यक्ती शोधतो. ही क्रिया जन्मभर चालते. याच्या उलट आत्मदर्शनाने आत्मस्वरूप झालेला सद्गुरू स्वतः रसस्वरूप म्हणजे आनंद स्वरूप असतो. त्याच्याशी साधक शिष्याचा प्रेमाचा संबंध आला तर साधकाचे चित्त विरघळते. चित्त विरघळले की ते त्याच्या सद्गुरूच्या आनंदमय अंतःकरणाशी तदाकार होते. तेथे कोणत्याही प्रकारचा अभाव, अस्थिरपणा व उणेपणा अनुभवास येत नाही. त्याचा प्रत्यक्ष परिणाम असा होतो की सद्गुरूच्या प्रेमामध्ये सतत दुंबट राहण्यामध्ये साधकाला एक निराळे समाधान मिळते. हे समाधान दाखवता येत नाही. त्यामुळे गुरु शिष्य संबंधांमध्ये व्यवहारदृष्ट्या एक विरोधाभास दृष्टीस पडतो. तो हा की सद्गुरू शिष्याला काहीतरी देतात या शंकाने, पण काय देतात ते शिष्याला सांगता येत नाही. शब्दाने सांगता न येणारे पण रसाने डबडबलेले अपूर्व समाधान सद्गुरूकडून शिष्याला मिळते एवढे मात्र खरे. जी परिस्थिती असेल तिच्यामध्ये पूर्ण समाधान राहणे ही सद्गुरूची देणगी असते. ही गुण साधकाने मनाशी बाळगावी. सद्गुरूची देणगी मागून मिळत नाही. साधक सद्गुरूला समर्पण झाला की ती देणगी त्याच्या कृपेने आपोआप साधकाकडे येते. समर्पणामध्ये शिष्याचे अंतःकरण सद्गुरूशी तदाकार होते. शिष्याचे अंतःकरण सर्वांगाने सद्गुरूच्या दिशेनेच प्रवाहित झाले म्हणजे तदाकारता प्राप्त होते. श्री सद्गुरूचे सगुण रूप त्या प्रवाहाचे आलंबन असते. ते आलंबन मोठे अर्थगंभीर बनते. म्हणून सद्गुरू हा शिष्याला सच्चिदानंद स्वरूप ईश्वरच होतो. तो सर्व ज्ञानाचे अपूर्व भांडार असून जगातील सर्व शक्तीचे उगमस्थान होतो. मग शिष्याच्या जीवनात सद्गुरू इतके पूर्ण, पवित्र व मंगल दुसरे कोणी असत नाही. आपल्या जीवनातीलच नव्हे तर सर्व जगातील घटनांचे नियमन करणारी महान ईश्वरी शक्ती महामाया अथवा माहेश्वरी आपला सद्गुरू आहे अशी शिष्याची दृढ भावना असते. आपल्या इतर माणसांच्या व सर्व प्राण्यांच्या हृदयात आपला सद्गुरू अंतर्यामी प्रभूच्या रूपाने विलसतो अशी शिष्याची खात्री असते. सद्गुरू जसा साकार आहे तसा तो निराकार आहे. आपण त्याला समर्पित झालो आणि त्याने स्वीकार करून आपल्याला आपले म्हटले, त्यामुळे आपण कृतकृत्य झालो असे शिष्य निसंशयपणे मानतो. त्या समर्पणाच्या तीन पायऱ्या आहेत. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.